कबूतर वाचवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेतलेला आहे. कबूतरखाना अचानक बंद करणे योग्य नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. कबुतरांना खाद्य देण्याबाबत नियम तयार करणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. कबुतराची विष्ठा साफ करण्याचं तंत्र आहे, त्याचाही विचार करा असंही फडणवीसांनी म्हटलंय. तर हायकोर्टात राज्य सरकार आणि महापालिकेनं ठाम भूमिका मांडावी अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत महापालिकेनं कंट्रोल फीडिंग करावं असंही फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर गरज पडली तर राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार. कबूतरखान्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत बैठक झाली आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, गणेश नाईक, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा हे सुद्धा उपस्थित होते.
पालिका जोपर्यंत हासाठी काय निर्णय होत नाही तोपर्यंत तिथेच कबूतरखाना सुरू राहावे, कबूतरखाना मारू नये यासाठी हायकोर्टामध्ये प्रतिवेदन करणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो की त्याने अतिशय लोकांची भावना समजून एक निर्णय दिलेला आहे. आजपासून कबूतरखानामध्ये रेस्ट्रिक्टेड फीडिंग ने जे काय साफसफाईची जे टाटाने एक मशीन काढली ते सर्व मशीनचा उपयोग करून कोणाने काय त्रास होऊ नये असा काम आजपासून सुरू होणार आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की कबुतरांना कंट्रोल्ड फीडिंग करा तोपर्यंत जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही.
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला.
कंट्रोल.